नमस्कार, मी समृद्धी. आपण पाहत आहात Vishwa twenty four news. इंदापूर तालुक्यातील अवैध धंदे व कार्यकर्त्यांवरती दाखल केलेल्या खोट्या गुन्ह्यासंदर्भात मी स्वतः D Y S P व एस पी यांच्याशी बोलणार.
Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
केंद्रीय मंत्री रामदास आठवले. इंदापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत चालणाऱ्या अवैध धंद्यांना पाठीशी घालून लाखो रुपयांची काळी माया गोळा करणारे मुजूर जातीयवादी हप्ताखोर पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांची खातेनिहाय चौकशी करून त्यांना तात्काळ निलंबित करावे. पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्या स्थावर व जंगमनामी बेनामी मालमत्तेची चौकशी व्हावी. मागासवर्गीय सामाजिक कार्यकर्त्यांना संरक्षण द्यावे, असे निवेदन इंदापूर तालुका अध्यक्ष बाळासाहेब सरवदे यांनी इंदापूर येथे शासकीय विश्रामगृहात केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब यांना निवेदन दिले आहे. पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे इंदापूर पोलीस स्टेशनला रुजू झाल्यापासून शहर आणि परिसरात अवैध धंद्यांचा सुळसुळाट झालेला आहे. इंदापूर शहर व परिसरात मटका, वेश्या व्यवसाय, गांजा तस्करी, गुटखा विक्री, अवैध वाळू उपसा या धंद्यांना संरक्षण देऊन लाखो रुपयांची काळी माया गोळा करून पोलिसांचे जीव धोक्यात घालून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी सूर्यकांत कोकणे पोलिसांना हप्ते गोळा करायला भाग पाडत आहेत, असे निवेदनात म्हटले आहे. इंदापूर येथे शासकीय विश्रामगृहात पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले म्हणाले की, मी स्वतः D Y S P व एस पी यांच्यासोबत बोलणार आहे. रिपब्लिकन पार्टीचा कार्यकर्ता हा नेहमी अवैध धंद्यांना विरोध करतो. माझे पाठबळ नेहमी कार्यकर्त्यांच्या पाठीशी आहे, परंतु पोलिसांनी सुद्धा आरपीआयच्या कार्यकर्त्यास पाठबळ दिले पाहिजे, असेही केंद्रीय मंत्री रामदास आठवले बोलताना म्हणाले. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करून पाहत रहा Vishwa twenty four news.
आमदार रामदासजी आठवले साहेब ते आज इंदापूर या ठिकाणी उपस्थित राहिलेत. समस्त इंदापूरकर वासियांच्या वतीने मी पुणे जिल्हा रिपब्लिकन पक्षाचा कार्याध्यक्ष शिवाजीराव मुसले आपल्या सर्वांचं मनापासून आभार करतो आणि पत्रकारांना विनंती करतो की आपण आदरणीय साहेबांना.
एक दोन प्रश्न विचारा.
बोला लवकर.
बोला बोला लवकर.
अ, सर, इंदापूर तालुक्यामध्ये अ, आंबेडकरी चळवळ चळवळीच्या कार्यकर्त्यावरती खोटे गुन्हे दाखल केले जातात, कसं बघताय आपण?
असं वाटतं की जे गुन्हे असतात ते गुन्हे खोटे असू नये. जर एखादा खरोखर गुन्हा असेल तर गुन्हा नोंदवायला हरकत नाही. जर असे का खोटे गुन्हे नोंदवले जात असतील तर नक्की मी एस पीना बोलेन आणि आरपीआयच्याच कार्यकर्त्यांवर अशी वेळ येता कामा नये. आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की आपण असं काहीतरी चुकीचं काम करू नये, जेणेकरून पोलिसांना अशी संधी मिळू नये. पण चांगलं काम करणारी आमची टीम आहे, अवैध धंद्यांना विरोध करणारी आमची टीम आहे किंवा चांगलं काम करणारे कार्यकर्ते असतील तर त्यांना पोलिसांचं पाठबळ मिळणं अत्यंत आवश्यक आहे. माझं तर पाठबळ यांना आहेच आहे. नक्कीच मी डी वाय एस पीना बोलेन, डी वाय एस पीना पीना असे गुन्हे नोंदवले जाऊ नयेत यासाठी नक्की मी प्रयत्न करेन.
साहेब, तुम्ही भाजप सोबत आहात आणि भाजप लव जिहाद कायदा आणू पाहतोय, याला तुम्ही भाजप सोबत आहे तुम्ही दोन हजार चौदा पासून, आणि मग आता भाजप सरकार लव जिहाद कायदा आणू पाहतोय, तर याला समर्थन आहे का तुमचं?
लव जिहादच्या संबंधात माझं मत असं आहे की लव जिहादचा जो कायदा आहे तो कायदा अनेक वेळेला मुलं मुली एकत्र येतात आणि त्यांचा धर्म किंवा जात त्यांना माहिती नसते. माहिती असली तरी त्यांनी दोघांनी आपलं जीवन एकत्रितपणे संसार थाटावा अशी त्यांची इच्छा असते.
उद्धव
दोघांचा दोघांना एकमेकांचा स्वभाव माहिती असतो आणि त्यामुळे धर्म जात बाजूला ठेवून हे दोन जे तरुण असतात एकत्र येतात. त्यामुळे त्याला प्रत्येक केसला लव जिहादला म्हणू नये. तर त्या मुलीचे जे काय धर्मांतर आहे, धर्मांतर त्यामध्ये होता कामा नये. हिंदू मुलगी असेल, दलित मुलगी असेल आणि मुलगा मुस्लिम असेल तर धर्मांतर होणं असं माझं मत आहे. ज्यावेळेला कायदा बनेल त्याच्यामध्ये अशी तरतूद असावी आणि प्रत्येक अशा लग्नाला लव जिहाद म्हणणं योग्य नाही असं माझं मत आहे. जर उदाहरण द्यायचं असेल तर समीर वानखेडे यांचे वडील वाशिम होते, मुंबईमध्ये एक्साईज डिपार्टमेंटला हवालदार होते आणि त्यांचं वाशिमच्या एका मुस्लिम मुलीबरोबर त्यांची ओळख झाली आणि त्यांनी लग्न केलं. पण समीर वानखेडेच्या वडिलांनी काही मुस्लिम धर्म स्वीकारला नव्हता. असे जे काही तरुण एकत्रित येतात त्याला प्रत्येकाला लव जिहाद म्हणणं योग्य नाही असं माझ्या पक्षाची भूमिका आहे.
उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे दोन मडसडीच घेतात आणि एक मंत्रिपद देतात असा आरोप नीलम गोऱ्हे यांनी केलाय, त्यावर काय प्रतिक्रिया द्याल?
काय दोन दोन काय
दोन मडसडीच घेतात आणि एक मंत्रिपद देतात असा आरोप नीलम गोऱ्हे यांनी केलाय.
मला वाटतं की नीलम गोऱ्हे या आमच्यासाठी आदरणीय नेते आहेत. त्या त्याच्यात समाजवादी मुंबईमधून आलेले आहेत आणि काही वर्षी त्यांनी माझ्या पक्षामध्ये काम केलेलं आहे. तर त्या शिवसेनेमध्ये अनेक वर्ष होत्या आणि शिवसेनेने माननीय उद्धव ठाकरे यांनी त्यांना तीन चार वेळेला एम एल सी दिलेली आहे की आता एकनाथ शिंदे यांनी त्यांना विधान परिषद सभापती बनवलेला आहे. तर आता त्यांचा अनुभव काय आहे काय मला माहीत नाही. त्यांनी आता किती मजली गाड्या दिलेल्या आहेत मला माहिती नाही आहे. पण त्या ठिकाणी संजय राऊत यांनी जो काय वक्तव्य केलेला आहे की नीलम गोऱ्हे यांचा एका महिलेचा अपमान करणं योग्य नाही आहे. नीलमताईंनी जे काही आरोप केलेले आहेत ते त्याच्याबद्दल काही मला माहिती नाही.
उद्धव ठाकरे, राज ठाकरे एका विवाह सोहळ्यानिमित्त एकत्र आले, ते कायमस्वरूपी एकत्र येतील का? त्याकडे कसे बघतात?
मला वाटतं की एकत्र कुणी येऊ शकतात, येऊ शकतही नाही आणि एकत्र आले तर कायम राहतील असं अजिबात नाही. पण आमच्या पक्षामध्ये जर रिपब्लिकन पक्षामध्ये आमचे सगळे एकत्र राहत नाही आहे. ते आले की इकडे तिकडे जातात. पण माझा गट जो आहे माझ्या गटातले कार्यकर्ते जे आहे ते कुठे इकडे तिकडे जात नाही आहे. आणि माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येतील असं मला वाटत नाही आहे. आणि एकत्र आलेही तरी दोघांची ताकद तशी नगण्य ताकद महाराष्ट्रामध्ये आहे. ठीक आहे, त्यांच्या सभा मोठ्या होतात राज ठाकरेंच्या, त्यांच्यासोबत कार्यकर्त्यांची मोठी पकडी आहे, माझ्यासोबतही मोठी कार्यकर्त्यांची पकडी आहे. माझ्या तेवढ्या मोठ्या सभा यासाठी होत नाही की आमच्याकडे साधनं नसतात, माणसं आमच्याकडे आहेत पण साधनं नसतात. पण राज ठाकरेंच्या सभा एवढ्या मोठ्या होऊनही त्यांचा एक माणूस निवडून येत नाही आहे. आणि आता विधानसभेमध्ये सगळे एकशे त्रेचाळीस लोक उभे केले होते आणि त्यांचा एक माणूस निवडून आला नाही. आणि लोकसभेला त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला होता महायुतीला, त्याचा फारसा फायदा झाल्याचं मला दिसत नाही आहे. त्यामुळं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जरी एकत्र आले तरी महायुतीला त्याचा काय निगेटिव्ह परिणाम अजिबात होणार नाही.
सर, ते परळीमधल्या दोन घटना, संतोष देशमुख आणि सोनवणे घटना, त्याचबरोबर परवाची पुण्यातली अं, त्या मंत्र्यांच्या, केंद्रीय मंत्र्यांच्या ऑफिसमधल्या अं, माणसाला मारहाण गुंडाकडून.
गायकवाड.
महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था ढासळते का?
मुरलीधर मोहोळ
बीडचं का
मुरलीधर मोहोळ मुरलीधर मुरलीधर मोहोळकडे जे कामाला होते,
हा, बीडचं प्रकरण, बीडचे दोन प्रकरण, केंद्रीय मंत्री हा,
एकाने सांग, एका सांग की
मुरलीधर मोहोळकडे कामाला होता, त्याला मारलेले, मारण झाले.
त्याच्या माणसाला गुंडाकडून मारहाण झाली.
मुरलीधर मोहोळ हे माझे चांगले मित्र आहे. आमच्या मंत्रिमंडळामध्ये मोदी साहेबांचे ते सुद्धा मंत्री आहे. आणि मुरलीधर मोहोळ यांचा स्वभाव बघितला तर ते अत्यंत शांत स्वभावाचे, अत्यंत सुस्वभाव असे ते आहे. त्यामुळे कोणत्या कारणामुळे काय मारहाण झालेली आहे त्याची काय मला कल्पना नाही आहे. पण विनाकारण मारहाण झाली असेल तर ते काही योग्य नाही आहे. मारहाण कुणी केलेली आहे, त्यांच्या कुणीतरी एखाद्याने केलेली असेल, पण मला वाटतं की अशी मारहाण करण्याची आवश्यकता नाही.
या घटना वारंवार घडतात, परंतु महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था ढासळते.
महाराष्ट्रातली सुव्यवस्था जी आहे ती चांगली ठेवण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस करतात मुख्यमंत्री म्हणून तरी काही घटना होत आहे, काही घटना तर समाजामध्ये एक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न अनेक ठिकाणी होत असतो, त्याच्यातून अशा काही घटना घडत आहे. आता आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये विक्रम गायकवाड जो गोष्ट आहे, तो एका मराठा मुली त्याचं प्रकरण होतं आणि त्या दोघांनी लग्न केलं होतं. आणि हा अत्यंत म्हणजे युपीएससी एक्झाम दिलेला शिक्षित तरुण होता आणि त्याची घरची परिस्थिती चांगली आहे. म्हणजे त्याच्या वडिलांना चौदा पंधरा एकर जमिनी आहे, त्या ठिकाणी जिममध्ये जायचं, एक्सरसाइज करायचं, बॉडी फार मजबूत होती. ज्यांनी तो हल्ला केलेला आहे तो त्याचा मित्रच होता. दोघे जण एकत्रितपणे त्या ठिकाणी ते एक्सरसाइज करायचे, जिमला जायचे. ज्यावेळेला हे प्रकरण उघडकीस आलं, या दोघांनी लग्न केलेलं आहे, त्यावेळेला तो त्याचा मित्र जो आहे त्यांनी त्याच्यावर हल्ला केल्याचं समोर आलेलं आहे. पण मी तिथं भेट देऊन परवा आलो. मी बावीस तारखेला त्यांच्या घरी मी रात्री नऊ वाजता गेलो. त्यांच्या वडिलांशी मी विचारपूस केलेली आहे. त्या प्रकरणामध्ये जो मुख्य आरोपी आहे त्याला पकडलेलंच आहे, तो एकट्याचं काम देणार नाही आहे. त्याचा प्रभावी जबाब होतोय आणि त्याच्यामध्ये अनेक अनेक लोकांचा हात असण्याची शक्यता आहे. कारण लग्न झाल्याची माहिती मिळाल्यानंतर त्याच्या आई वडिलांनी, भावांनी वगैरे त्या दोघांना बोलावून घटस्फोट घ्या त्यांच्यावर दबाव आणला होता. दोघांनी त्याला नकार दिला होता. त्याच्यातून हा प्रकार घडलेला आहे. त्यामुळं त्याच्यामध्ये अजूनही काही आरोपी असण्याची शक्यता आहे. त्यांना काही लवकर पकडलं जात नाही आहे. संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये मात्र सगळे आरोपी वाल्मिक कराड सगळे पकडलेले आहे. पण तिकडे जो आमचा सोमनाथ सूर्यवंशी जो आहे, परभणीच्या प्रकरणामधला तो आंदोलक होता आणि त्याला एवढी मारहाण करण्यात आली की त्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे.
एक आरोपी फरार आहे.
तरी अजूनही पोलिसांवर कारवाई होत नाही आहे. हे सरकार आमचं सरकार आहे, देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आहे. त्या सरकारला सत्तेत आणण्यामध्ये दलित मतदारांचा फार मोठा वाटा आहे. आणि असं असताना दलितांवर झालेल्या हल्ल्यामध्ये आम्हाला न्याय मिळत नाही दिसतंय. आणि एस I T G आहे, एस I T मध्ये मामूली अधिकारी त्याच्यामध्ये आहे, एस I T नेमलेली आहे, पण त्याच्यामध्ये सक्षम I P S लेवलचा अधिकारी असावा आणि त्याची चौकशी निष्पक्षपातीने व्हावी. त्याच्यामध्ये परभणीच्या केसमध्ये ज्या पोलिसांनी मारहाण केलेली आहे त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. विक्रम गायकवाड यांच्या केसमध्ये अजूनही काय आरोपी आहे त्यांना लवकरात लवकर पकडणं अत्यंत आवश्यक आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.